नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आहे कुरकुरीत brinjal fries म्हणजेच वांग्याचे फ्राईज. याआधी तुम्ही बटाट्याचे फ्राईज खाल्ले असेल, पण त्याहीपेक्षा अतिशय कुरकुरीत, खमंग, झणझणीत व झटपटीत तयार होतात. फक्त 10 मिनिटांमध्ये बनवा brinjal fries. खूपच सोपी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. क्रिस्पी brinjal fries बनवण्यासाठी इथे आपण पर्पल कलरचे लांब वांगे घेतले आहे. अशा पद्धतीचे मार्केटमध्ये मिळतात. तर सुरुवातीला वांगे स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याची देठ कापून टाकायची आहे व त्याच्या मधोमध असा कट मारून त्याचे पातळ पातळ स्लाईस करून घ्यायचे आहे. वांग्याचे जेवढे पातळ स्लाईस असेल तेवढेच fries कुरकुरीत तयार होतील. तर अशा पद्धतीने मी सर्व स्लाईस कट करून घेते. त्यानंतर इथे आपण एका बाउलमध्ये एक मोठी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. त्याचबरोबर अर्धी छोटी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. एक चमचा गरम मसाला घ्यायचा आहे व एक मोठा चमचा लाल तिखट घेतली आहे. त्याचबरोबर एक छोटा चमचा हळद घ्यायची आहे. 4 ते 5 बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या व एक चमचा लसूण अद्रक पेस्ट घेतली आहे. बारीक चिरलेला कोथिंबीर टाकून एक चमचा मीठ टाकायचं व थोडं थोडं पाणी टाकून बॅटर मिक्स करत राहायचं आहे. बॅटर अगदी पातळ किंवा घट्टही नको, अशा पद्धतीचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण बारीक केलेले वांग्याचे स्लाईस त्यामध्ये कोट करून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूला इथे मी तेल तापवत ठेवलं आहे. तेल कडकडीत तापलं की गॅसचा फ्लेम हा मध्यम आचेवर ठेवून बेसन पिठामध्ये कोट केलेले ब्रिंजलचे स्लाईस त्यामध्ये टाकायचे आहे व दोन्ही बाजूने गोल्डन रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे फ्राईजसुद्धा फ्राय करून घेते. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. या फ्राईजमध्ये तुम्ही तिखटचं प्रमाण कमी व जास्त करू शकता. तयार झाली आहे आजची खास रेसिपी कुरकुरीत खमंग brinjal fries. खूपच सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. विशेषतः म्हणजे ही रेसिपी फक्त 10 मिनिटांमध्ये तयार होते.
जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.